श्री सद्गुरु सिद्धेश्वर मंदिर Mahabaleshwar मधलं श्री सिद्धेश्वर काय आहे? सद्गुरु सिद्धरामेश्वर मंदिर. हा, सिद्धरामेश्वर मंदिर Mahabaleshwar मधल्या सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये आलोय आम्ही. बघा बघू शकता इथून दोन तीन पॉईंट तर दिसते. एलिफंट पॉईंट इथून दिसतोय असं आमचा तुका भाऊ म्हणतोय. तर बघू कोणता कोणता दिसतोय. Mahabaleshwar मध्ये सध्या Pachagani मधून Mahabaleshwar मध्ये आलेलो आहे. हा चेहरा चांगला चिकना दिसतोयस तू.
चेहरा चांगला आहे ना. फोटो काढ.
फोटो ए फोटो नाही रे.
हे काय
जीप कसं बाहेर काढते ती?
कोण? अरे राजा जीप बाहेर काढायची सवय राजाला, विषय तो नाही. इथून दोन तीन पॉईंट दिसतेत म्हणतात. व्ह्यू बघा, सगळं जंगलच जंगल आहे, विषयच नाही. आणि वरनं बारीक पाऊस चालू आहे आणि ऊन पण आहे, त्यामुळं बिन भागतच आहे जरा. काय रे
शो आहे सर्कस.
सर्कस शो आहे.
हा, जगलिंग शो दाखवतो.
एकाच मिनिटात आम्ही माघारी आलो, माघारी येऊन तुमचा शो बघू शकतो आम्ही.
बसत मी आता घसरलोय.
पाऊस यायला लागलाय. कृष्णा नदीचे उगम स्थान आहे असं म्हणते. तर मंदिर तर खूपच जुनं दिसतंय.
नाही, इकडून सावली येत आहे सावली.
नंदीच्या मुखातून इथं पाणी येतंय बघा. कृष्णा कृष्णा नदीचा उगम इथूनच झालेला आहे असं आपण तो म्हणतोय. म्हणजे इथं झालेलाच आहे. एकदम प्राचीन मंदिर असले म्हणजे बाबा. एकदम प्राचीन मंदिर आहे, विशेष खोल. शेवाळा चाललाय बघ भिंतीवर, शेवाळा इतका नाही, पाऊस भरपूर असल्यामुळे शेवाळा वगैरे खूप चाललेला आहे इथं मंदिरावर. मोठ्या म्हणजे दगडाचं बांधकाम आहे पूर्ण, दगडाचं बांधकाम आहे पूर्ण, बरोबर आहे. कोरीव. हा हा
एवढी करून मंदिर
मंदिर पण दोंड कसं आहे बघितलं सगळं
हा एक नंबर आहे दोन जुन्या काळातला इथं.
मोठं लाट आहे. आत कॅमेरा लावू देत नाही, आत मोबाईल आला, त्यामुळे आतला व्ह्यू काय आपल्याला घेता येत नाही.
चला.
असं विषय. इकडून आहे, इकडून. अरे चप्पल कुठं आहे?
गाडीत नाही जेवायचं. बॉटल दे रे.
ही एक पुराणी वस्तू आहे बघा, कशी आहे काय कोणाला माहित नाही. इकडं मंदिर आहे, इथून कृष्णा नदीचा उगम झालेला आहे. बॅक साईडचा व्ह्यू,
काय बघायला
समोरचा व्ह्यू, हम्म एकदम खतरनाक व्ह्यू येते, विषयच नाही. मंदिर बघू शकता. मंदिराचा विषय काय झालाय म्हणजे जुनं बांधकाम आहे, पण काय काय ठिकाणी ढासळलंय. मला कशाने ढासळलंय काय माहित नाही, का पहिल्या लढाईत काय झाले का आपल्याला पण काय माहित नाही. पण सगळ्या मंदिरावरून शेवाळा चाललाय बघा, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. शेवाळा चाललाय सगळा. कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे असं झालेलं आहे. दुसरा विषय काय नाही. मग पावसामुळे सुद्धा एक नंबर प्राचीन मंदिर एक नंबर आहे बघण्यासारखं. पॉईंट सुद्धा एक नंबर टॉप मध्ये. इथून यायला पण पॉईंट सुद्धा दिसतोय समोर. चला त्या दोघांचा फोटो वाढ चालू आहे.
अरे वर बस वर वर. कुठे चला आपण.
अरे चला चला, आपल्याला परत नंतर मोर पण जायचं रे. तर चला भावांनो, चला. धबधबा एक बारीक. चला सरकत चालू आहे इथं. पैसे देऊन फुकाट बघाय नसते, दुसऱ्याने पैसे देऊन त्यांना जावायला आपण फुकाट बघून आलोय. इकडे काय नाही. चला आता डायरेक्ट गो टू आपली कार गाडी. कार गाडीत जाऊन बसूया मस्तपैकी. बघू. ए काय खाय प्यायचं रे? होय रे, काय खाय प्यायचं?
श्री पंचगंगा मंदिर क्षेत्र Mahabaleshwar सर्व भाविकांचे स्वागत करत. पंचगंगेचं मंदिर आहे, म्हणजे कृष्णाई मंदिर आहे त्याच्या समोर, म्हणजे त्यांच्यावर त्या विरुद्ध रॉंग साईडला, त्या बॅक साईडला आहे. चला रॉंग साईडला, त्या बॅक साईडला मंदिर आहे पंचगंगा मंदिर श्री क्षेत्र Mahabaleshwar.
काय बडबडतंय म्हणून.
आता इथं मंदिरात इथे पण मोबाईल अलाउड नाहीये. बाहेर बघू शकता तुम्ही.
आतमधला की आतमधला
बघा, ही एक पुरातन म्हणजे हे पण जुनं मंदिर आहे. तर हे कोणतं मंदिर आहे इकडे? मंदिरात पब्लिक कमी, दुकानात जास्त आहे इथे. विषय असा आहे.
इथं थंडा.
ओके, चला आत चला. आत एंट्री का बघू आपल्याला. ए, आत एंट्री देते आपल्याला, मग मोबाईल घेऊन देते का? बाहेर गेले, मोबाईल अलाउड नाही. श्री हनुमान मंदिर श्री
त्यांना लाव तिथं, तिथं जाऊन मोबाईल आला.
हा हा मोबाईल अलाउड नाही.
मंदिरात नाव झालं तिथे कुठे इकडे कडले.
कोणी तर विषय कसा आहे म्हणजे पंचगंगे प- पंचगंगा मंदिर म्हणजे इथून पाच नद्यांचा उगम होतो. मग आपण जे पहिलं सांगितलं की बाबा कृष्णा नदीचा उगम समोर, तिथं नाही, कृष्णाई मंदिर आहे फक्त इथं. तिथून काय उगम झाला नाही, तर पंचगंगेपाशी इथून उगम झालेला आहे कृष्णा नदीचा. असा विषय. कृष्णा नदीचा म्हणजे पाच नद्यांचा इथून उगम होतो. असं आहे.
चल चल, मी तुला उचलतोय, मी उचलतोय बरं.
हे थांब, हे थांब, व्हिडिओ व्हिडिओ मध्ये
चल बा,
लोकसेवा ईश्वर सेवा.
लागा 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 प्रज्वल हाय शेवाळा म्हण गे.
चला जाऊया, चल चल आपण.
त्याला खायला पाहिजे.
पाहिजे त्याला तिकडे
कुठं जाईल?
काय खायला पाहिजे त्याला विचारवर?
काय पाहिजे?
काय पाहिजे?
हा काय पाहिजे तुझ्याकडे बघाय?
काय पाहिजे?
काय पाहिजे? हा काय काय घे
होय,
पडतंय बघा.
तो खाली लावलाय कष्ट.
ए घ्या गॉगल कोणता तरी.
ए सोन्या कसं दिसतंय?
हो, ए टॉप विषय टॉप खोलच.
घाल मोठा दिसतंय म्हणते ते.
कोण मोठा दिसते काय नाही दिसाय बिसाय दिसलं काय हे खतरनाक कांच्या बाई.
खतरनाक एक नंबर ना. द्या पैसे.
कोणाला आहे का ते थोडं तरी?
ए शंभर काय दिसतंय?
कोण आहे का ते? नानाची ते नाना.
हे ठीक आहे, खतरनाक खरंच दिसतंय. हो, किती ओ, कितीला मावशी?
काय हे अडीचशे
हा बघू थोडी शॉपिंग वगैरे करू, गॉगल वगैरे कोणाला काय घ्यायचं त्यावर. हा आमचा राज सर्कसचा कार्यक्रम इथं जावायला लागलाय. सर्कस खाली एक झाला रे, इथं तू काय चालू करू नको.
दिला ना. आणि इकडं त्याला हे पाहिजे होतं बघा. हा कला कुठं जायचं नाही.
मला दे रे, मला दे.
इथनं आपल्याला दोन तास जाते तिथं पण.
इथलं पंचगंगेचं आपण दर्शन घेतलंय सर्वांनी, म्हणजे झालंय सगळ्यांचं दर्शन वगैरे. आता डायरेक्ट आता जेवण जेवणाचं नियोजन बघायचं, कुठं तर जेवाय थांबायचं आणि तिथून direct Raigad, way to direct Raigad, direct कुठं आधी मध्ये थांबायचं, जेवण केलं मध्येच कुठं थांबायचं नाही, कळलं ना?
तू येणार आहे नाही सांग का? जाऊ जाऊ.
कारण की रायगड चढायला जरा उशीरच लागणार आहे, कारण की पब्लिक जास्त येणार आहे तिथं, असा विषय आहे. एकदा जेवण करून वर रायगडवर गेल्यावर परत टेन्शन नाही. होय, चला फर्स्ट चलो.
बरोबर आहे. बसा. चला.
ए माझ्या माझ्या जागेला मला मला उलटी होती माहित नाही.
काय लागा असं पोच देते ती संन्यास घेतल्यावर असं जरा बारीवर बसल्यावर निळू बसल्यावर हे तसं नाही. हा, आता कसं निळू फुले बसल्यावर.
रायगडला जाताना व्ह्यू आहे घाटातला, दरी जाय खाली भयानक दरी. चला झाले दोन उलट्या होत नव्हती आणि मागं बसल्यामुळे झाले दोन उलट्या, विषय असा झालेला आहे. असा व्ह्यू खतरनाक, एकदम खतरनाक. दमानच की भाऊ. हो हो, कसा आहे कसा आहे वातावरण? पाऊस पाहिजे होता थोडा पाऊस. पाऊस जर असताना अजून एन्जॉय, अजून एन्जॉय आला असता. पाऊस असता राहू.
हो सोन्या इकडून घेऊ मोकळं हो.
हो का?
तुला घेऊ नको नुसतं बाहेर.
कट कर.